काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. कीर्तनकाराला केलेल्या अपराधाची जाणीव झाल्यामुळे त्यांचे डोळे पाण्याने डबडबले, कंठ भरून आला. ते श्री महाराजांना हात जोडून अत्यंत लीनतेने म्हणाले, महाराज, माझा अपराधच एवढा मोठा आहे की क्षमा करा असं सुद्धा मला म्हणवत नाही. क्षमेप्रमाणेच आपली शांती आहे. शांतीचं मूर्तिमंत स्वरूपच आपण आहात. खरोखर नाथाप्रमाणेच शांतिब्रह्म आहात आपण. कोणत्या तोंडाने क्षमा मागावी हेही मला कळेनासं झालं आहे. माता जशी बालकाचे अपराध पोटात घालते तसेच माझे सर्व अपराध पोटात घेऊन मला क्षमा करा महाराज. महाराज, केवळ कीर्तनातून शांतीचा पाठ देणारा पोटभरू कीर्तनकार आहे मी. आपण आचारसंपन्न, अखंड भगवंताच्या अनुसंधानात राहणारे, शांतीचे सागर, दयासागर, भक्तवत्सल आहात. महाराज, माझ्यावर दया करा. मी लोभरूपी ग्रहाने ग्रस्त झालो. थोड्याशा लोभाने या कुटाळ्यांना विकल्या गेलो आणि आपली शांती भंग करण्यासाठी जिभेला हाड नसल्याप्रमाणे वाटेल तसे बडबडलो. क्षमा करा महाराज, क्षमा करा. अशी आर्त विनवणी करून त्यांनी श्री महाराजांच्या चरणावर लोळण घेतली. श्री महाराजांनी त्याला दंडाला धरून उठवलं आणि म्हणाले, आपण अपराधच केला नाही तर क्षमा कशाची मागता? कीर्तन म्हणजे नामसंकीर्तन, भगवन नामस्मरण, तुम्ही तेच केलं, मग क्षमा मागण्याचं काहीच कारण नाही बरं? हे ऐकून तर बुवांचे डोळे अधिकच पाण्याने भरून आले. त्यांनी पुन्हा श्री महाराजांच्या चरणावर लोळण घेतली. त्यांना आपले अश्रू आवरता येईनात. चरणांना अश्रूंचा अभिषेक होऊ लागला. पश्चात्तापेन शुद्धता या वचनाप्रमाणे केलेल्या कर्माचा खरोखर पश्चाताप झालेला पाहून श्री महाराजांनी त्यांचा अपराध क्षमा केला. क्षमा केली म्हटल्यावरच त्यांनी श्री महाराजांचे चरण सोडले.
श्री महाराजांना प्रदक्षिणा घालून व परत साष्टांग नमस्कार करून त्यांनी श्री महाराजांचा निरोप घेतला. अहो, कीर्तनकार, प्रवचनकार अशा परमार्थोपदेश करणाऱ्या लोकांनाही जर लोभ आवरता येत नसेल तर जनसामान्यांची काय कथा, असा सर्वसाधारणपणे लोक विचार करतील व ते काही अंशी बरोबर आहे. भगवंतांनी काम, क्रोध आणि लोभ या तिघांना आत्मनाशाला कारणीभूत ठरणाऱ्या नरकाची द्वारे म्हणूनच संबोधलं आहे. सत्संगतीसारखाच किंबहुना त्याहून अधिक जास्त दुस्संगतीचा परिणाम मनुष्यावर होतो. अहो, रामावर सर्वाधिक प्रेम करणारी माता कैकई मंथरेच्या क्षणमात्र संसर्गाने, राज्याच्या लोभाने ग्रासल्या जाऊन रामाच्या विरोधात गेली. अखंड रामाच्या सहवासात असणारी माता कैकई, त्यापुढे तर हे कीर्तनकार अगदीच सामान्य होते ना? लोभाला पापाचा बाप म्हणतात, ते किती खरं आहे पहा. स्वल्प लोभाच्या आशेने कीर्तनकार ब्रह्मस्वरूप आणि वैराग्याचा मूर्तिमंत पुतळा असणाऱ्या श्री महाराजांविषयी प्रत्यक्ष त्यांच्यासमोरच काय काय बोलले नाहीत. ही सर्व कुटाळ मंडळी मंदिराच्या कमानीबाहेर बुवांची वाटच बघत होती. त्यांनी काही विचारण्यापूर्वीच बुवांनी त्या उनाड कुटाळांना खूप खडसावले. बुवा म्हणतात, अरे रे, हा काय खेळ मांडला आहे तुम्ही? तुम्ही तर नरककुंडात पडलातच, परंतु आमच्यासारख्या काहीही माहिती नसणाऱ्या त्रयस्थांनाही नरककुंडात लोटता का? कुठे भोगाल या पापाची फळं? अहो, हे प्रल्हाद महाराज म्हणजे सकल संत शिरोमणी आहेत, सर्व संत महात्म्यांना भूषणावह आहेत, महान पुण्यात्मा आहेत, साधुत्वाचा आदर्श आहेत. इतकेच काय, तर साक्षात परब्रह्म परमात्मा स्वरूपच आहेत ते. अहो, साखरखेरड्याच्या सर्व गावकऱ्यांना अभिमान वाटावा असंच हे अनर्घ्य रत्न त्यांच्या रूपाने या ग्रामास लाभलं आहे. कुठल्याही पद्धतीने त्यांचा तिरस्कार द्वेष करू नका, त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न करू नका. त्यांची परीक्षा तर पाहू नकाच, परंतु अविलंब त्यांना शरण जाऊन त्यांची क्षमायाचना करा. त्यांच्या चरणांचा आश्रय करा रे बाबांनो, त्यानेच तुमचा उद्धार होईल. एवढं त्यांना समजावून सांगून बुवा तेथून निघून गेले. काही दिवसातच बुवा जे बोलले त्याची प्रचिती या कुटाळखोरांना येऊ लागली. दूरदूरचे भाविक लोक श्री महाराजांच्या दर्शनासाठी साखरखेरड्यास येऊ लागले. स्पृश्य, अस्पृश्य, लहान थोर, गरीब श्रीमंत, अडाणी विद्वान असे सर्वच जातीपंथाचे लोक श्री महाराजांच्या दर्शनास येऊन त्यांचा अनुग्रह घेऊ लागले. सर्वत्र महाराजांच्या सद्गुणांचं गायन होऊ लागलं, त्यांचा जय जयकार होऊ लागला. हा सर्व चमत्कार पाहून ह्या सर्व कुटाळांना आपली स्वतःचीच लाज वाटू लागली. एक दिवस हे सर्व कुटाळ एकत्र जमले व आपापसात विचार करताना म्हणतात, या सकल देवता स्वरूप असणाऱ्या श्री गुरु महाराजांची निंदा करणारे आम्ही खरोखर महापापी आहोत. अहो, सकल तीर्थांचा राजा असणाऱ्या या पुष्कर तीर्थाला आम्ही टबके समजून हिणावलं. या प्रत्यक्ष महारुद्र हनुमंताला आम्ही मर्कटासमान लेखलं. या प्रत्यक्ष प्रगट नारायणाला मनुष्या इतकीही किंमत दिली नाही आम्ही. त्रिकालाचं ज्ञान असणाऱ्या या महात्म्यावर आमचं अज्ञान आरोपित करून आमच्याप्रमाणेच अडाणी समजलो आम्ही. कामधेनूची उपेक्षा करून तक्रासाठी वनवन भटकावे अशीच आमची अवस्था आम्ही आपल्या दुष्कर्माने करून घेतली आहे. एखाद्या भ्रमिष्टाने कल्पवृक्षाचा बाग सोडून बाभूळवनात काटे गोळा करावेत अशीच काहीशी अवस्था आहे आमची आज. अपराधांच्या सीमेचं कधीचंच उल्लंघन केलेले आम्ही पातकी पश्चातापाच्या अग्नीने जळतो आहोत. अनंत अपराधांची खाण असणारे आम्ही कोणत्या तोंडाने त्यांची क्षमा मागावी? असो. साधक हो, नास्तिक म्हणविणाऱ्या लोकांना परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांनी भक्तिमार्गाचे कसे वाटसरू केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.